नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता वसुंधरा खूपच अपमान करते, तेव्हा मात्र आता मानिनी जोरातच ओरडते, ताई काय बोलता आहे तुम्ही? तर तेव्हा लगेचच काव्या पुढे येते आणि काव्या म्हणू लागते, का का माझ्या ताईने असं करायचं? तुमच्या मुलीसोबत असं झालं असतं तर तुम्ही तिला असंच सांगितलं असतं का? आणि असं म्हणून आता ती अजूनच अपमान करू लागते. त्यानंतर मात्र आता पुढे ती म्हणते, ए तू तर काय बोलू नको. तर तेव्हा मात्र तुझ्या बहिणीची आणि माझ्या मुलीची बरोबरी करू शकू नको. तर काव्या म्हणते, होऊच शकत नाही, कारण माझी ताई ना लाखात एक आहे. आणि हे ऐकून रम्या लगेच तोंड वाकडं करते. त्यानंतर नंदिनी तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु आता घरामध्ये वातावरण खूपच गरम झालेलं असतं. तर लगेचच वसुंधरा म्हणते, हो हो बरोबर आहे, आणि तुझ्या ताईचं चारित्र्य म्हणजे ते तर लाखात एक आहे. अशा वाईट चालीरीतीची सून आमच्या घरात कुठून आली आहे काय माहिती, काय आम्ही पाप केलं होतं. आणि आता असं म्हणून आता ती अजूनच दुखावत असते. इकडे मात्र आता घरातल्यांना काय बोलावं हे सुचत नसतं, पण मात्र काव्या अजिबात शांत बोलत नाही. जीवा जोरात बोलतो, काय गं आता सगळं माहिती आहे ना तुला, काय बोलत असते तू सारखं सारखं तेच तेच. आणि आता खूप जोरात ओरडत होतो. पुढे मात्र पार्थही म्हणतो, सारखं सारखं तू तेच काय चालवलंय ग आल्या दिवसापासून, परिस्थिती बघ जरा त्या बिचाऱ्या. आणि असं म्हटल्यावर लगेचच वसुंधरा म्हणते, अरे ही काय बिचारी वाटते का तुला? या मुलीचा राग यायला पाहिजे तर त्या मुलीची दया का वाटते आहे तुला? आणि अजूनही तुझ्या मनामध्ये असं बोलत असते. तर तेवढ्यात मात्र आता तो शांत होतो, कारण आता तो मान खाली घालतो, त्यामुळे वसुंधरा शांत होते. आणि आता पुढच्या नात्यांचं काही बोलायला नको या विचारामध्ये मात्र ती असते. दुसरीकडे मात्र आता काव्याला अजूनच राग येतो. वसुंधरा म्हणते, याचा काय अर्थ समजायचा आम्ही? तर काव्या म्हणते, कशाला समजता आहे तुम्ही का आणि तुम्हाला काय समजतं आहे कुठं? मी तर म्हणते तुम्हाला जे समजायचं ते समजा, आम्हाला काही फरक पडत नाही तुमच्या बोलण्याने. तुम्ही बोलतच नका जाऊ, कशाला बोलत जाता तुम्ही, तुमच्या बोलण्याचं काय आहे इथं? आणि असं म्हणून आता काव्या अजूनच तिचा अपमान करते. त्यानंतर मात्र वसुंधराला राग येतो. पुढे ती म्हणते, जेव्हा आम्ही या घरात आल्यापासून बघते आहे, गृहप्रवेशापासून बघते आहे, तुम्ही परत परत आहे ना आम्हाला परंपरा, रूढी परंपराच्या नावाखाली चिमटे काढता, त्यानंतर मात्र टोमणे मारतात, आम्हाला कळत नाही का आत्याबाई? असं म्हणून ती आता जोरातच तिच्यावर ओरडते. तेव्हा वसुंधरा शांतपणे तिचं बोलणं ऐकत असते, परंतु काव्या मात्र आता इतकी चिडलेली असते की वसुंधराचं सगळं काढते. त्यानंतर ती म्हणते, तुम्हाला फक्त आमची मजा पाहायची होती ना, म्हणून तुम्ही सगळे नाटकं केली, पण कसं आहे ना आत्याबाई, तुम्हाला आतापर्यंत कोणी आरसाच दाखवलेला नाही, त्यामुळे सगळं घडत आलेलं आहे. आणि आता पुढे मात्र काव्या म्हणते, फक्त माझी ब- ताई आली असते ना तर तिने नसतं दाखवलं तुम्हाला आरसा, पण मी आले ना तिच्यासोबत, मी तुम्हाला आरसा दाखवणार, पण कारण मी नंदिनी ताई नाहीये, मी काव्या आहे, काव्या, आणि हे लक्षात ठेवायचं. असं म्हणून आता ती वसुंधराला पुन्हा पुन्हा बोट दाखवते आणि तिला शांत राहायला सांगते, आमच्या मध्ये पडायचं नाही असं मात्र ती पुन्हा पुन्हा तिला सांगते. इकडे वसुंधराचा राग अजूनच अनावर होत असतो, परंतु आता काव्याच्या वागण्यामुळे ती अजिबातच शांत बसू शकत नाही.
आणि पुन्हा काव्या म्हणते, मी आरसा दाखवणारच तुम्हाला, हे कायम लक्षात ठेवायचं, पावलो पावली दाखवणार, अजिबात विसरायचं नाही. आणि त्यामुळे आता वसुंधरा तिच्याकडे अजूनच रागाने बघते आणि रम्यालाही तिचा राग येतो, पण तिचा नवरा मात्र हसत असतो. पुढे मात्र आता वसुंधरा म्हणते, तोंड सांभाळून बोल. तर आता लगेचच काव्या जोरात ओरडून म्हणते, तुम्ही तोंड सांभाळून बोला. आणि इकडे काव्या म्हणते की आमच्या आईने दिलेलं गिफ्ट आहे, मान आहे ना तुमचा आत्याबाई, तर असा फेकायचं नाही बरं का. आणि जोरातच तिचा हात खेचते आणि तिच्या हातावर ते गिफ्ट ठेवते आणि पुढे म्हणते की कचऱ्यात तर अजिबातच टाकायचं नाही, आमच्या आईने दिलंय ना हे गिफ्ट, त्यामुळे लक्षात ठेवायचं. आणि आता अजूनच रागाने बघू लागते. आणि इकडे मात्र आता गिफ्ट तिच्या हातामध्ये ठेवल्यावर मात्र आता पुन्हा मंजूच्या नवऱ्याला हसू येतं आणि ती गिफ्ट फेकणार एवढ्यातच पुन्हा काव्या तिचा हात जोरात घट्ट पकडते, सांगितलं ना टाकायचं नाही. आणि त्यामुळे आता वसुंधरा घाबरते आणि आता या विषयावर काय बोलायचं हेच तिला कळत नसतं. त्यामुळे आता ती शांतपणे तिथेच उभी असते. इकडे काव्या रागात तिथून निघून जाणार तेव्हा ती गिफ्ट फेकते, तर काव्या मागे वळून बघते, तर वसुंधरा घाबरते आणि ते गिफ्ट तसंच हातामध्ये ठेवते. आता मात्र काव्या पुढे निघून गेल्यावर वसुंधरा ते गिफ्ट शांतपणे टेबलवर ठेवते आणि त्यानंतर मात्र आता ती म्हणू लागते, बघितलं मानिनी कशी तुझी सून मला बोलून गेली इथे आणि तू इथे बघत बसली. तर तेव्हा मात्र आता लगेचच पुढे आता तिचा भाऊ म्हणू लागतो, हो पण तू पण काही कमी नाहीये वसुंधरा ताई. तर तेव्हा लगेचच ती म्हणते, हो तूच काही तो बोलायचं राहिला होता, मी ना घरच सोडून जाते. तर तेव्हा आता पुढे सगळेजण आश्चर्याने तिच्याकडे बघतात. त्यानंतर ती म्हणते, ती जी आता माझ्या तोंडावर काही बोलून गेली ना, तिच्याशी बोलायची तर एक शब्द इच्छा नाहीये माझी, आणि ही माझ्यासमोर जी उभी आहे तिने जर माझी माफी मागितली ना तरच मी या घरामध्ये थांबेल. आणि असं म्हटल्यावर आता नंदिनी पुढे काही पर्यायच उरलेला नसतो. आता वसुंधराची माफी तिला मागावीच लागते. त्यामुळे ती वसुंधरासमोर हात जोडते आणि तिची माफी मागू लागते की खरंच माझ्या बहिणीला मोठ्यांशी कसं बोलावं हे नाही कळत, मला मान्य आहे, लहान आहे ती, पण तुम्ही थोडंसं तिला समजून घ्या, तुम्ही सुद्धा असं नका वागू, असं म्हणून तिला रिक्वेस्ट करू लागते. त्यानंतर मात्र पुढे ती म्हणते, तुम्ही प्लीज काही गैरसमज करू घेऊ नका आणि त्यानंतर मात्र जरा तिचीही परिस्थिती समजून घ्या असं ती म्हणत असते. पण प्लीज यापुढे तुम्हाला हवं तर मलाही काही बोला, पण माझ्या बहिणीला. आणि तिचं वाक्य पूर्ण होऊ देत नाही. पुढे ती म्हणते, एवढं सगळं होऊन सुद्धा अजूनही तू तुझ्या बहिणीचीच बाजू घेते आहे का गं? आणि त्यानंतर मात्र पुढे अजून म्हणते, कुठल्या मातीची बनलेली आहेस गं तू, दुसरी एखादी असती ना तर आता काय बोलू तुला. आणि असं म्हणते, एवढी शरम वाटत असेल ना तुला तर आत्ताच्या आत्ता माझ्या डोळ्यासमोरनं चालती हो. आणि जोरातच तिच्या अंगावर ओरडून बोलते, सांगितलं ना एकदा माझ्या डोळ्यासमोरनं चालते हो. तेव्हा मात्र आता नंदिनी रडतच तिथून निघून जाते आणि आता नंदिनीच्या मागोमाग जीवा सुद्धा रूममध्ये निघून जातो. इकडे मात्र नंदिनी रडत रडतच रूममध्ये येते आणि खूपच रडत असते. त्यानंतर मात्र आता ती मनाशी म्हणत असते की खरंच मला नाही हे आता सहन होते, मी काय करू मला कळत नाही, रोज रोज इतका अपमान हा खरंच सहन होत नाहीये मला, मी कसं करू, मला नाही वागता येत. काव्या तिच्या मनातलं बोलून मोकळी होते, पण मला तसं नाही करता येते.
मी काय करू? तिचं सगळं ठीक आहे, तिचा स्वभाव तसा आहे, पण माझा स्वभाव तसं नाहीये, मला नाही जमत तसं, मी काय करू? आणि पुन्हा पुन्हा ती तेच बोलत असते पण आणि रडत रडत आपले स्वतः डोळे पुसत असते आणि विचार करत असते. त्यावर मात्र पुढे ती बोलू लागते की खूप त्रास होतो आहे मला या सगळ्या गोष्टींचा, पण काय करू मला खरंच कळत नाही. आणि त्यानंतर स्वतःचे डोळे बंद करते आणि स्वतःशीच बोलत असते की खरंच पण मला यातून मार्ग काढायला हवा. आणि उठून उभी राहते आणि म्हणते की नाही नंदिनी, तुला स्वतःला शांत व्हायला हवं, या सगळ्या परिस्थितीवर तुला मात करायला हवी. कोणाचं मनावर घ्यायचं, कोणाचं नाही घ्यायचं, किती घ्यायचं हे सगळं तू ठरवायला हवं आता. त्यामुळे तुला शांत व्हायला हवं, दुसरं कोण तुला शांत करणार नाही. लोकांना काय ते बोलणार, त्यांच्याकडे काय लक्ष नाही द्यायला पाहिजे आणि तू स्वतः स्वतःला शांत कर असं म्हणून ते पुन्हा डोळे पुसते आणि तुला असं हरवून चालणार नाही बरं का नंदिनी, तुला सगळ्यांना सांभाळायचं आहे आणि काव्याला सुद्धा सांभाळायचं आहे, समजवायचं आहे, त्यामुळे तुलाच खंबीरपणे उभं राहावं लागणार आहे. आणि डोळे बंद करून ऑल ओके असं ती म्हणत असते आणि सगळं ठीक आहे असं ती म्हणत असते. तेवढ्यात मात्र तिथे जीवा येतो आणि अचानक त्याला बघून ती घाबरते. तर तेव्हा तो म्हणतो, खरंच ऑल ओके, काय बडबड करते आहेस तू, सिरियसली सगळं ओके वाटतं आहे का तुला? तू का अशी वागते, बोलत का नाहीस तू? आणि नेहमी अशी शांत का राहते? तुला जर कोणी ओरडलं तर तू त्यांना उलटून बोलायला शिक जरा. असं बोलायची आणि एवढं शांत राहायची काहीच गरज नाहीये. ओरडून बोलावं लागतं कधी कधी. तुला का कळत नाही ही गोष्ट? तू एवढी शांत का राहते तेच समजत नाही मला. तर नंदिनी म्हणते, मला नाही वाटत प्रत्येक वेळेस ओरडून बोलणं गरजेचं नाही वाटत मला, पण सॉरी, मला असं वाटतं ना की की वसुआत्या प्रत्येक वेळी तावा तावाने असं बोलतात, त्यांना असं वाटतं की आपण जर ओरडलं नाही तर आपल्याला कोणी घाबरणार नाही, त्यांना भीती वाटत असेल, त्यामुळे ते असं वागत असेल की त्यांचं कोणी ऐकणार नाही म्हणून ते असं वागतात. जी माणसं मनाने दुबळी असतात ना ती असं ओरडून बोलतात. तेव्हा आता जीवाला अजून राग येतो आणि तो म्हणतो, हो का, ही तुमची सायकोलॉजी आहे का? काय बडबडते आहेस तू? मी काय बोलतो आणि मी पण ओरडून बोलतो म्हणजे मी काय दुबळा आहे का? तर तेव्हा नंदिनी घाबरते आणि ती म्हणते, नाही नाही, मला तसं नव्हतं म्हणायचं, तुम्ही वेगळा अर्थ घेत आहे. तेव्हा तो म्हणतो, मग काय कसं बोलायचं होतं तुला? तर ती म्हणते, पण मी बोलण्याच्या ह्याच्यात बोलून गेले, मला अजिबातच तसं बोलायचं नव्हतं, मी आता ठीक आहे, पण तुम्ही काळजी करू नका. तर जीवा म्हणतो, पण हे जे तू करते वागते आहे ना ते ठीक नाहीये. माझा जर कोणी अपमान केला असता ना तर मी तर डोक्यावर घेतला असतो, नाहीतर घरातून निघून गेलो असतो. आणि हे ऐकून नंदिनीच्या चेहऱ्यावर हसू येतं आणि ती म्हणते, तुम्ही अगदी आमच्या काव्यासारखे आहात आणि असं म्हणून हसू लागते. त्यानंतर मात्र आता ती घर आवरायला घेते. तेवढ्यातच आता पुढे ती म्हणते, तुम्ही आणि काव्य जर एकत्र असता ना तर घराचं छप्परच उडून गेलं असतं, काही खरं नव्हतं. आणि हे ऐकून मात्र आता जीवाला अजून राग येतो, तो जोरात ओरडतो, हो असतात आमच्यासारखी माणसं चिरफोड अगदी.
आणि तुम्ही काय एकदम शोषिक असतात का? असंच असतो तुम्ही. अशा बायकांना तुम्हाला सोशिक असणं म्हणजे खूप डिग्री वाटते का तुम्हाला? खूप मोठी पदवी वाटते का? सून संस्कारी आणि सोशिक हे असं असल्यावरच चांगलं असतं का? तर तुम्ही डबल ग्रॅज्युएट आहे का संसारामध्ये? अगं सवय लागते आहे या गोष्टीची तुम्हाला पण आणि लोकांना पण, आणि माणसं तुम्हाला गृहीत धरतात ही अशी. तर तेव्हा नंदिनी म्हणते, नाही नाही, मला नाही वाटत की मला कोणी गृहीत धरत असेल. तेव्हा जीवाला पुन्हा आश्चर्य वाटतं. तेव्हा नंदिनी म्हणते, नाही तुम्ही गैरसमज करता आहे आणि माणसांचं मनात तर माणसांचं बोलण्याचं तर मला आता सहन करावंच लागेल ना. शेवटी आपली माणसं आहे ही सगळी, त्यांचं आपण सहन नाही करायचं तर कोणी करायचं? एकत्र कुटुंब आहे. आपल्या मनामध्ये जरी काही नसलं तरी आता सध्या राग आहे त्यांच्या मनात, मग त्यांचा राग आपण सहन करायलाच हवा आणि शेवटी मलाच त्यांना समजून घ्यायला हवा, सांभाळून घ्यायला हवं असं ती बोलत असते. त्यांचा राग शांत झाल्यानंतर त्यांना आपलंसं करून घ्यायला हवं मला. आणि असं ती आता जीवाशी बोलत असते. तेव्हा मात्र आता पुन्हा ती कपडे हातात घेते आणि म्हणते, या घरची सून आहे त्यामुळे मला असंच वागावं लागेल. पुन्हा जीवा चिडतो आणि म्हणतो, अगं वेडेपणा आहे हा, काय बोलते आहेस तू? आणि हे सगळं सहन करायची सोसायची गरजच नाहीये, कुठल्या काळात जगते आहे तू? आणि असं तो पुन्हा आता नंदिनीवर ओरडू लागतो, परंतु नंदिनी तिचं तिचं काम करत असते आणि आता जीवा फक्त आरडाओरडी करत असतो. त्याचं म्हणणं असतं की नंदिनीने काहीच सहन करायला नाही पाहिजे, तिने एवढं शांत राहायलाच नाही पाहिजे, तिने तिचा स्वभाव बदलायलाच हवा. परंतु नंदिनीचं म्हणणं असतं की शांत राहून सुद्धा मार्ग निघतात. दुसरीकडे मात्र मी काय बोलतो आहे कळतं आहे का तुला? अगं हा त्याग वगैरे करणं बंद कर आणि हे माझे माझे कपडे इथे ठेव, हे मला पसारा असंच आवडतो, काही नको आवरत जाऊ. आणि तेव्हा मात्र आता ती म्हणते, यात आता हे माझं काय चुकलं? अहो आमच्या बायकांचं असंच असतं, आम्हाला काही टेन्शन आलं ना तर आम्ही स्वतःला सावरायचं असेल ना तर आम्ही असं घरातला पसारा वगैरे आवरत बसतो. तर अजूनच जीवाला आश्चर्य वाटतं. पुढे ती म्हणते, जाऊ दे तुम्हाला नाही समजायचं. तर लगेच जीव म्हणतो, मला नाही समजून घ्यायचं, मला असंच पसारा आवडतो. आणि असं म्हणून अजून बेडवर पसारा करतो. आणि मी तुम्हाला सांगतो, माझ्या वस्तूंना अजिबात हात लावत नका जाऊ, माझा कुठलाच पसारा तुम्ही आवरायची गरज नाही आणि कुठलाच नाही, असं पुन्हा पुन्हा सांगतो. आणि त्यानंतर तो स्वतःचेच कपडे उचलतो आणि उचलून तो स्वतःच ठेवायला लागतो. आणि नंदिनी मात्र त्याला पुन्हा शांत करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु त्याचाही स्वभाव काव्यासारखा असतो, त्यामुळे तो काही शांत व्हायला तयार नसतो. आणि उलट आता नंदिनीच फसते की आता घरच्यांना सांभाळू की नवऱ्याचा स्वभाव सांभाळू या गोष्टीचा ते विचार करू लागते. दुसरीकडे मात्र वसुंधरा तावा तावाने रूममध्ये येते, तेवढ्यातच आता रम्या सुद्धा तिच्यामागे येते आणि ही काव्य समजते काय स्वतःला, माझ्या अंगावर धावून येते, मला असं वाटत होतं ना दोन कानाखाली लावून द्यावं तिच्या. तर आता रम्या म्हणते की काय करतेस तू? तर तूच नेहमी बोलत असते ना आपल्या एका चुकीमुळे आपल्या हातातनं निसटून जातं सगळं, मग तू का अशी वागते? तर आता वसुंधरा म्हणते, चुकीबद्दल तर तू काही बोलूच नको रम्या, तू लग्नातनं निघून गेले नसतेस ना तर हे सगळं रामायणच घडलं नसतं आणि या पोरी आपल्या घरात आल्याच नसत्या. तर पुढे आता रम्या म्हणते, आई तू शांत हो, मी तुला काय सांगितलं होतं त्यांच्या झोपण्याचा इश्यू कर आणि तू तर कपड्यांची फेकाफेकी करायला लागली होती. तर तेव्हा लगेच वसुंधरा म्हणते, काय करायला पाहिजे होतं, तिच्या बापाने दिलेले कपडे घालून मिरवायला पाहिजे होतं का? मी एक गोष्ट कधीच विसरू शकणार नाही, तिच्या बापामुळे माझ्या नवऱ्याला गमावलेला आहे. आणि त्यानंतर रम्या मात्र आता आपल्या वडिलांच्या फोटोकडे बघू लागते आणि तिच्या बापाकडून आलेली कुठली गोष्ट मी स्वीकारू शकणार नाही. तर तेव्हा रम्या म्हणते, आई कुठली गोष्ट कुठे जोडते आहे तू, आणि खाली तू आता काय तू तमाशा केला आहे ना, त्या नंदिनी तो अगदी शांतपणे हँडल केलेला आहे, हे तुझ्या का लक्षात येत नाही? सगळ्यांसमोर त्रागा कोणाचा दिसतो आहे? तुझा दिसतो आहे, हे तुला कळत नाहीये. आणि या सगळ्यांमुळे काय होईल माहिती का तुला? सगळ्यांच्या मनात काय होईल की यांच्या संसारामध्ये ना आपण अडचणी निर्माण करतो आहे, हे सगळ्यांच्या लक्षात येईल. आणि एकदा सगळ्यांना खात्री पटली ना की आपली सगळी कामं बिघडून जातील, ही गोष्ट तुझ्या लक्षातच येत नाही. तर वसुंधरा म्हणते, मग काय करायचं, मी एक काम सुद्धा मनासारखं होत नाहीये. ती नंदिनी सगळं सांभाळून घेते आणि ती काव्य लगाम असलेल्या घोड्यासारखी नुसती अंगावर धावून येते. तर तेव्हा लगेचच रम्या म्हणते, पण त्या घोड्याची लगाम आपल्याला आपल्या हातात धरायची आहे. आई तुला माहित नाही, नक्की येणार. कुठल्याही माणसाचा एक पॉइंट असतोच, तुला हे लक्षात आहे ना? आपल्या बाबांचा वीक पॉइंट कोण होता? तर लगेचच वसुंधरा म्हणते मी. आणि पुढे ती म्हणते तुझा, तर ती म्हणते तू आहेस ग बाळा. आणि पुढे ती म्हणते आई माझा वीक पॉइंट, तर लगेचच आता ती म्हणते हो पार्थ, तसंच त्या काव्याचा सुद्धा काही ना काहीतरी वीक पॉइंट असणारच बघ आई तू. तर लगेचच वसुंधरा म्हणते करेक्ट, आपल्याला तो वीक पॉइंट शोधून काढायला हवा आणि ते काम तू करणार आहेस, आता तू कामाला लाग. आणि एकदा तिची दुखणी नस जर आपल्या हातात आली ना की बरोबर पूर्ण तिचा रिमोट कंट्रोल आपल्या हातात येईल आणि आपल्याला हवं तसं ती वागेल, आपण जे म्हणू तसं ती करेल, तू बघच, मला खात्री आहे आणि आपल्या म्हणण्यानुसारच ती वागेल. तेव्हा आता रम्या पण म्हणते एकदम बरोबर बोलते आहेस आई तू. तर लगेचच आता ती म्हणते बरं मग तू आता काम कर, आता काव्याचं काय वीक पॉईंट आहे ना ते तू लगेचच शोधायला घे. आणि आता रम्या आणि वसुंधरा मात्र विचारात पडतात. पुढे ती म्हणते या मला लवकरात लवकर आपल्या घरातनं बाहेर काढायचे आहे, घरातच यांना राहू द्यायचं नाही. दुसरीकडे मात्र आता काव्या रूममध्ये येते, पुन्हा फेकाफेकी करू लागते. तिच्या मागे मागे पार्थ येतो आणि तो म्हणतो, अहो अहो हे कशाला फेकता, अहो हे फायली आहे माझ्या महत्त्वाच्या क्लायंटच्या फायली आहे, हे कशाला फेकता आहे तुम्ही? म्हणजे तुम्हाला फेकायचं आहे ना, रोज रोज फेकून फेकून तुम्हाला त्याच त्याच गोष्टी कंटाळा आला आहे का? तुम्ही फॉर चेंज म्हणून माझ्या फाईल फेकता हे काय? रोजच्या गोष्टी फेका ना तुम्ही, उशी बेडशीट वगैरे फ्लॉवर पॉट, माझं काही म्हणणं नाही, पण फाईल कशाला, अहो हे महत्त्वाचे आहे माझे, असं नका करू तुम्ही. आणि त्यानंतर तो शांतपणे सगळं ते ठेवत असतो. तेव्हा लगेचच आता पुढे ती म्हणते तुमच्या जे काही नुकसान झालं आहे ना ते मी पैसे भरून देईल, मला सांगा त्या गोष्टीचं नुकसान. तर लगेचच पार्थ म्हणतो प्रत्येक गोष्टीचं नुकसान पैशाने भरून निघत नाही.
बाहेर जे काही घडलं ना त्यासाठी मी तुमची माफी मागतो. आणि त्यानंतर आता काव्या म्हणते, तुम्ही कशाला माफी मागते, तुमची काही चूक झाली आहे का? आणि नाही ना, मग कशाला उगाच तुम्ही सॉरी बनून मोठं म्हणायला जाऊ नका. ज्यांची चूक झाली आहे ना त्यांनी सॉरी म्हणायला हवं, त्यांना एकदा तरी जमेल का सॉरी म्हणायला, असं ती ओरडते. तर तेव्हा पार्थ म्हणतो, काही गोष्टीकडे दुर्लक्ष करायला शिका. पुढे तो म्हणत असतो, तेव्हा ते लोक तुम्हाला उचलतात कारण तुम्ही त्यांच्या ॲक्शनवर रिॲक्शन द्यायला पाहिजे, पण तुम्ही नका ना रिॲक्शन देऊ, तुम्ही शांत राहा ना, प्रत्येक वेळेस कशाला स्वतःला त्रास करून घेता, असं तो बोलत असतो. आणि काव्या मात्र तिच्याकडे इशाऱ्याने बघते. तर ती म्हणते, माझा त्रास कमी करायचा आहे का तुम्हाला, कोणत्या हक्काने, कोण लागते मी तुमची, विसरलात का तुम्ही? एक गोष्ट आहे ना कायम लक्षात ठेवायची, मी कोणी नाहीये तुमची, आपल्या लग्नाची गोष्ट आहे ना एकदम माहिती आहे तुम्हाला, मला काही नाही वाटत तुमच्याबद्दल. तर तेव्हा आता पार्थ म्हणतो, हो माहिती आहे ते मला, आणि तुम्हाला माझ्याबद्दल काही वाटावं असंही माझी इच्छा नाहीये, असं माझी अपेक्षा सुद्धा नाहीये, त्याबद्दल मी बोलतच नाही. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की तुम्ही तुमच्या मनावर आणि रागावर थोडा ताबा ठेवा, म्हणजे तुमच्या इगोला कोणी टच करू शकणार नाही. तर पुढे तो म्हणतो, माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही खरंच थोडं शांत राहत राहा, नेहमी नेहमी असं वाद नका घालत जाऊ. तर तेव्हा ती म्हणते, पहिलंच एक नंदिनी ताई आहे ना घरामध्ये आहे, तुम्ही अजून एक मेल नंदिनी म्हणू नका. आणि तेव्हा मात्र ती म्हणते, असं कोणी रागावर कंट्रोल करू शकत नाही. तर पार्थ म्हणतो, करू शकता, एक काम करा, माझंच उदाहरण घ्या ना तुम्ही, तुम्ही केव्हापासून इतकं उद्धटपणे बोलता आहे, पण मी तुमच्याशी शांतपणे बोलतो आहे ना, मी पण बोलू शकतो तुमच्याशी आणि विचारू शकतो तुम्हाला, कोण आहात तुम्ही, काय समजता तुम्ही स्वतःला, काय कर्तृत्व आहे तुमचं, असं म्हणून तोही तिचा अपमान करतो. हे बघा, तुम्ही आत्ता परीक्षा देत आहात आणि परीक्षा दिल्यानंतर तुम्ही I S होणार आहात, पण मी भारतातला टॉप आर्किटेक्ट पैकी एक आहे, मग मला किती इगो असायला हवा, पण तो नाहीये ना माझ्यात. पण मला असं वाटत नाही ते असायला हवं आणि मला भांडणं आवडत नाही मुळामध्ये. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही थोडासा रागावर कंट्रोल ठेवा, म्हणजे मी काही फोर्स नाही करत आहे, पण थोडंसं तुम्ही कंट्रोल करा आता. आणि पुन्हा पुन्हा तो ते समजून सांगत असतो, तुम्हाला राग जर आला ना तर तुम्ही दहा आकडे उलटे मोजा. आणि ती पटापट ते मोजते आणि ती म्हणते, बघा दिसतोय का माझा राग कमी झालेला, असं काही होत नसते हो. तर लगेचच आता पार्थ असतो आणि तो म्हणतो, आता नाही दिसत आहे पण लवकरच दिसेल बघा तुम्ही. आणि आज तुम्ही हे आकडे रागात बोलले ना, पण उद्या शांतपणाने बोलाल, त्यामुळे तुमचा राग नक्कीच शांत होईल. तेव्हा लगेचच तो म्हणतो, हे बघा मी आता ऑफिसला चाललो आहे, तुम्हाला काय लागलं तर मला फोन करा. तर लगेचच ती म्हणते, मी कशाला फोन करू. तर लगेचच पार्थ म्हणतो, म्हणजे राग शांत नाही झाला तर येताना रिकाम्या तीस चाळीस फाईल घेऊन येतो, म्हणजे फाडायला सोपे होईल ना तुम्हाला.
तोपर्यंत हे घ्या, पाणी घ्या आणि शांत व्हा. तर इकडे मात्र ती पाणी घ्यायला तयार नसते. तर पुन्हा आता तो तिला असं बोलल्यामुळे आता पुन्हा तो ग्लास पुढे करतो आणि मग ती रागाने त्याच्याकडे बघत ग्लास हातात घेते आणि पार्थ मात्र आता तिथून निघून जातो आणि आता ती फक्त त्या ग्लासकडेच बघत असते. इकडे मात्र जीवाने नंदिनीला समजून सांगितलेलं असतं की तिने थोडं रिॲक्ट व्हायला पाहिजे आणि पार्थनी शांत राहण्याचा सल्ला दिलेला असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता हॉस्पिटलमध्ये नंदिनीचे बाबा तिच्या आईला विचारतात की काय झालं आहे, मला खरं सांग तरी, काय त्रास होतो आहे का तुला, काही काव्याबद्दल सांगायचं आहे का? पण आता ती सांगेल की नाही हे आपल्याला येणाऱ्या भागात बघायचं आहे. दुसरीकडे मात्र आता नंदिनी काव्याला विचारत असते की तुला काहीतरी सांगायचं होतं ना, तू त्या दिवशी आम्हाला गाडीत उतरवलं, पण काय सांगायचं होतं सांग ना, तू सांगतेस ना. आणि असं म्हणून आता काव्या मात्र विचारात पडते की नक्की काय बोलू मी ताईला, आणि या गोष्टीचा विचार मात्र ती करू लागते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की लवकरच आता जीवाबद्दल, त्याच्या प्रेमाबद्दल लवकरच नंदिनीला समजणार आहे. त्यामुळे आता जीवा त्याचं प्रेमही कबूल करणार आहे, परंतु आता ती व्यक्ती काव्या होती का हे मात्र तो नंदिनीला कळू देणार नाही. मालिकेच्या अशाच भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.